आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा. अखेर रक्षाबंधनाचा हप्ता सुरू झाला. लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होणार, पण या 20 बँकेचे खाते चालणार नाही. या 20 बँकांमध्ये 3000 रुपये जमा होणार नाही. अशाच प्रकारच्या योजनांची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अखेर सरकारने लाडक्या बहिणींचं म्हणणं ऐकलं. मागच्या वर्षी सरकारने लाडक्या बहिणींना रक्षाबंधनासाठी 3000 रुपये दिले होते. आता यावर्षी देखील रक्षाबंधनाला 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. पण लक्षात घ्या, यावेळी हे पैसे सर्व बहिणींना मिळणार नाही. यावेळेस रक्षाबंधनाच्या हप्त्यासाठी दोन कठोर नियम लावण्यात आलेले आहेत. या नियमात ज्या बहिणी बसतील त्यांनाच ते 3000 रुपये मिळणार आहेत. आणि यासोबत एक बँकेचा विशेष नियमावली आहे, ज्यामध्ये या 20 बँकेत अजिबात पैसे येणार नाहीत. रक्षाबंधनाच्या हप्त्यासाठी लाडकी बहिणीच्या दोन दोन याद्या तयार झाल्या आहेत. पहिल्या यादीत नाव असणाऱ्या बहिणींनाच 3000 रुपये मिळणार आहेत, तर दुसऱ्या यादीतील बहिणींना 0 रुपये मिळणार आहेत. रोज 12 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. असे 3 दिवस वाटप हे होणार आहे. असे 36 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याची प्रशासनाची यादी आलेली आहे. तसेच प्रशासनाकडून 20 बँकेची यादी जाहीर झाली आहे. या बँकेत कुठल्याही प्रकारचे पैसे येणार नाहीत. तुमचं खातं या 20 बँकेमध्ये असेल तर तुम्ही सावध व्हा. या 20 बँका अशा आहेत ज्यात लाडकी बहीण तेथे भरपूर खाते उघडले आहेत. पोस्टात खातं असलेल्या माता भगिनींना एक सूचना आलेली आहे. तुमचं बँकेचं खातं आता रक्षाबंधनासाठी चालेल की नाही हे अर्जंटमध्ये पाहून घ्या. रक्षाबंधनाच्या हप्त्याला उशीर झाला कारण पडताळणी सुरू होती. पडताळणी झालेली आहे, त्यामुळे 50 लाखहून अधिक महिला बाजूला गेलेल्या आहेत. त्यातच आणखी दोन नियम लागू केल्यामुळे लाडक्या बहिणींना पैसे येणार की नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत, कोणते दोन नियम लावण्यात आले आहेत, आता कोणत्या क्षणी महिलांना 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. पण यासाठी दोन कठोर नियम लावण्यात आलेले आहेत. सर्वात आधी आपण जाणून घेणार आहोत आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैशाचे वाटप होणार आहे, सकाळपासून कोणत्या महिलांना पैसे जमा होत आहेत, कोणत्या 20 बँकात अजिबात पैसे येणार नाहीत, तसेच कोणत्या महिलांना अपात्र करण्यात आलं आहे. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. लाडक्या बहिणींचा रक्षाबंधनाचा सण डबल गोड होणार. सरकारने निर्णय जाहीर केला. 3000 रुपये लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय झाला. जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रित जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कॅबिनेटची बैठक झाली. शिंदेसाहेबांनी आदेश दिला, लाडक्या बहिणींना 2 हप्ते देण्यात सांगितलं आहे. त्यामुळे अर्जंटमध्ये तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत.
आता या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला आज कोणत्याही क्षणी पैसे येणार आहेत. पोस्टाचे खातं असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पोस्टातील खात्याचा मागील महिन्यापासून हा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. त्यामुळेच बऱ्याचशा महिलांना पैसे येत नाहीत. जर तुमचं पोस्टात खातं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता 12 जिल्ह्यांची यादी आणि ज्या 20 बँका कोणत्या आहेत ज्या यादीतून वगळल्या आहेत ते देखील आपण आता पाहूया आणि नंतर पोस्टाच्या खात्याविषयी माहिती बघूया. सगळ्यात आधी 12 जिल्हे सांगतो, त्यानंतर 20 बँका कोणत्या आहेत ज्यात पैसे येणार नाहीत. प्रशासनाचं जी यादी जाहीर केली आहे त्यामध्ये यवतमाळ, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे वाशिम, पुढचा जिल्हा हिंगोली, त्यानंतर पुढचा आहे परभणी जिल्हा, त्यानंतर रत्नागिरी, पुढील जिल्हा कोकणातील सिंधुदुर्ग, त्यानंतर चंद्रपूर आहे, त्यानंतर गडचिरोली, त्यानंतर नाशिक विभागातील जळगाव आहे, त्यानंतर अहिल्यानगर हा मोठा जिल्हा आहे, त्यानंतर सोलापूर आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे. या ठिकाणी देखील पहिल्या दिवशी पैसे वाटप होणार आहेत. साधारणपणे या 12 जिल्ह्यामध्ये पैशाचे वाटप हे आज होणार आहे.